दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. धुळे शहरातील मोगलाई परिसरात असलेल्या समतानगर भागातील हनुमान मंदिरातून अज्ञात चोरट्यांनी चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेत हनुमान मंदिरातील घंटा चोरट्यांनी लांबवली असून मूर्तीचे देखील डोळे देखील काढून नेले आहेत. या घटनेमुळे या भागातील नागरिक संतप्त झाले असून पोलिसांनी चोरट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी police प्रशासनाकडे स्थानिक नागरिकांनी केली आहे. धुळे शहरातील साक्री रोड भागात माजी नगरसेवक नरेंद्र परदेशी यांच्या संकल्पनेतून मंगळेश्वर हनुमान मंदिर बांधण्यात आले आहे. या मंदिरात अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारत मंदिरातील घंटा चोरून नेली आहे. तसेच मूर्तीचे डोळे देखील चोरले असून विशेष म्हणजे हे मूर्तीचे डोळे चिनी मातीचे असून देखील चोरट्यांनी ते काढून नेल्याने एक प्रकारे मूर्तीची विटंबनाच केल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
हां, नमस्कार, मी अमोल कंडारे. आमच्या इथनं अ, समतानगर परिसरामध्ये आज एक भयंकर घटना घडली आहे आणि ती घटना म्हणजे आमचं एक जागृत स्थान आहे मंगळेश्वर महामंदिर आणि त्या ठिकाणी एक अतिशय भयंकर घटना घडली आहे. त्या घटनेमध्ये आमच्या येथील मंदिरात अ, देवाची विटंबना करण्यात आली आहे आणि अ, देवाच्या येथील घंटा, त्याच्यानंतर अ, देवाचे दागिने आणि देवाचे डोळेसुद्धा इथून अ, स्क्रू चाबीने कोरून काढण्यात आलेले. एका प्रकारे ही अ, अतिशय भयंकर घटना आहे आणि ती घटना अशी आहे की द- देवाचे डोळे एकदम कोरून काढण्यात आले आहे. कोरून म्हणजे ते विटंबना करण्यात आलेली आहे या देवाची.
चिनी मातीचे असताना सुद्धा.
चिनी मातीचे डोळे असताना सुद्धा इथून काढून नेलेत आणि इथं आजूबाजूला काही नवीन भंगारवाल्यांनी दुकानं उघडले आहेत, तर ते त्यांनी असे चोर पाळून ठेवलेले आहेत की त्या चोरांची पण सकल चौकशी व्हायला पाहिजे, त्या दिव अ, भंगारवाल्यांची पण चौकशी व्हायला पाहिजे.
आम्ही हिना कासार आहे. आम्ही या एरियात राहतो, पण आमच्या इथं मंगळेश्वर हनुमानाचं मंदिर आहे, समतानगर साक्री रोड पाठीमागे राहतो आम्ही, नदी किनारजवळ. तर इथं मंदिराचा फार म्हणजे हे केलं आहे, आमचं विटंबना केली आमच्या मूर्तीसोबत. आमच्या मूर्तीच्या मारुतीच्या मूर्तीचे अक्षरशः डोळे काढून टाकलेले आहे. आम्हाला ते फार वाईट वाटतंय.
दागदागिने पण गेलेले.
आम्हाला ते चांदीचं कडं वगैरे ते तर गेलंच, पण अक्षरशः डोळ्यात देवाचे डोळे सुद्धा नाही राहू दिले. आम्हाला हे फार वाईट वाटतंय. अरे तुम्ही छोट्या मोठ्या चोऱ्या करतात, आम्हाला ते वाटतं गेला वस्तू वगैरे, पण तुम्ही देवासोबत तर नका हे करा. फक्त आम्हाला हेच न्याय द्या, फक्त आम्हाला दुसरं काही नको.
आमच्या मंदिरात भरपूरदा चोरी झाली आहे, पण आम्ही लक्ष नाही दिलं.
आमच्या मंदिरात भरपूर वेळा चोरी झाली. आमच्या मंदिरात अं, दानपेटी वगैरे पण गेली, त्याबद्दल पण आम्ही कधी विसरला नाही एवढा पाऊल. पण आमच्या मु- अक्षरशः मूर्तीचे डोळे गेले ना, त्यावेळेला आम्हाला फार वाईट वाटतंय. तर तुम्ही आमच्याकडे बघून काहीतरी हे करा, न्याय.
न्याय द्या.
विशेष म्हणजे या मंदिरापासून हाकेच्या अंतरावर पश्चिम देवपूर police स्टेशन आहे, तरी देखील धाडसी चोरी झाल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त केला जात आहे.
याच भागात भंगार विक्रीचा व्यवसाय करणारे अनेक जण राहतात. यामुळे नागरिकांच्या घराजवळील साहित्य देखील याआधी अनेक वेळा चोरून नेल्याच्या घटना घडल्या आहेत. मात्र चोरट्यांनी मंदिरात चोरी केल्याने या भागातील नागरिक संतप्त झाले आहेत. पोलिसांनी चोरीचा तात्काळ छडा लावावा अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.